लाडक्या बहिणींना त्यांच्या आयुष्यामध्ये आनंदाचे काही क्षण महायुतीचा सरकार देऊ शकलंय म्हणून ती त्यांना रुचली आहे. पण विरोधकांना सुरुवातीपासूनच त्या ठिकाणी ही योजना ही त्यांच्या कुठेतरी नजरेमध्ये खुपत आलेली आहे. सव्वीस लाखाचा डेटा आलेला आहे, याचं क्रॉस व्हेरिफिकेशन आमची प्रक्रिया ही सुरू आहे, ही अगदी ग्राउंड लेवलपर्यंत होणार. कुठलीही पात्र आणि गरजू लाभार्थी याच्यापासून वंचित राहता कामा नये या संदर्भातली दक्षता ही विभाग म्हणून आम्ही घेतलेली आहे. ह्यामध्ये ह्या सव्वीस लाखामध्ये असेही काही असतील जे पात्र असतील पण काही व्हेरिफिकेशनमध्ये त्यांच्या काही हे झालेलं असेल आणि जे अपात्र असतील त्यांचा लाभ हा थांबवण्यात येईल. प्रत्यक्षात हे पुरुषांनी भरलेले आहेत का, त्या घरातल्या महिलेचं आहे पण तिची अकाउंट नव्हती, तिची बँकमध्ये खातं नव्हतं म्हणून त्यांनी त्यांचं खातं त्याच्यामध्ये नमूद केलेलं आहे का, याची स्क्रुटिनी आम्ही विभाग म्हणून करतोय. माध्यमांकडे चाललंय की चौदा हजार पुरुषांनी लाभ घेतलाय का, एकवीस लक्ष अशा महिला आहेत ज्या कुटुंबातले तिसरी महिला आहे आणि योजनेमध्ये दोन महिलांना आपण लाभ देत असतो. ह्या सगळ्या गोष्टींचं त्या ठिकाणी जिल्हाधिकारी असतील किंवा आमची जी ग्राउंड लेवलची यंत्रणा आहे ही त्या संदर्भातलं क्रॉस व्हेरिफिकेशन करणार.
लाडक्या बहिणीचे पैसे लाडक्या भावांनी खाल्ल्याच्या तक्रारी येत आहेत, मोठ्या प्रमाणामध्ये घोटाळा झाला अशा पद्धतीचा आरोप सुरू झालेला आहे. काय नेमकं तथ्य आहे?
मला वाटतंय एकतर सुरुवातीपासूनच लाडकी बहीण योजना ही लाडक्या बहिणींना त्यांच्या आयुष्यामध्ये आनंदाचे काही क्षण महायुतीचा सरकार देऊ शकलंय म्हणून ती त्यांना रुचली आहे. पण विरोधकांना सुरुवातीपासूनच त्या ठिकाणी ही योजना ही त्यांच्या कुठेतरी नजरेमध्ये खुपत आलेली आहे. साधारणपणे या संदर्भातला आम्ही वारंवार मी मान राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब असतील, उपमुख्यमंत्री शिंदे साहेब असतील, अजितदादा असतील आणि विभागाची मंत्री म्हणून मी सुद्धा असेल, आम्ही साधारणपणे माध्यमांना वेळोवेळी या संदर्भातली माहितीही देत आलेलो आहोत. पण बऱ्याचशा वेळेला असं होतंय की काही एखादी गोष्ट आली की त्या संदर्भातला एक गैरसमज या योजनेच्या बाबतचा निर्माण करण्याचा वारंवार हा प्रयत्न होत आहे. साधारणपणे ही योजना अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस मध्ये त्या ठिकाणी घोषित झाली. एक जुलैपासून त्या संदर्भातले फॉर्म भरण्याची सुरुवात झाली. पहिल्या टप्प्यातले दोन तीन महिन्याची लाभार्थ्यांची संख्या साधारणपणे एक कोटी तेहतीस लक्ष होती, जे सतरा अठरा ऑगस्ट दोन हजार चोवीस मध्ये लाभ आम्ही वितरित केला. त्याच्यानंतर पंधरा ऑक्टोबर पर्यंत त्याच्या रजिस्टरच्या संदर्भातली जी काही मुदत होती ही त्या ठिकाणी सरकारच्या वतीने देण्यात आलेली होती. आणि या आधी सुद्धा प्रत्येक वेळेला ज्या ज्या वेळेला आम्ही स्क्रुटिनी ही जी प्रक्रिया आहे ही साधारणपणे सातत्याने चालणारी प्रक्रिया आहे. याचं कारण असं की वेगवेगळ्या विभागाचे जे डेटा असतात याचा ॲक्सेस त्या पर्टिक्युलर डिपार्टमेंटलाच असतो, त्या विभागालाच असतो. आज महिला व बाल विकास विभाग जो आहे हा कृषी विभागाचा किंवा माहिती व तंत्रज्ञान विभागाचा किंवा अन्न व नागरी पुरवठा विभागाचा डेटा हा ॲक्सेस करू शकत नसतं. आम्हाला त्यांच्याकडून तो डेटा प्राप्त होणं ह्या जो कालावधी आहे हा निश्चितपणाने त्या ठिकाणी लागत असतो. जानेवारी महिन्यामध्ये आम्हाला कृषी विभागाकडनं त्या संदर्भातला अहवाल प्राप्त झाला आणि त्यावेळेला नमो शेतकरी योजनेअंतर्गत ज्या महिला लाभ घेत होत्या त्या संदर्भातला आम्ही स्क्रुटनी केली. सहा सात लाखाचा डेटा त्यावेळेला मिळालेला होता आणि त्या सहा सात लाखापैकी साधारणपणे पाच ते साडेपाच लाख अशा महिला होत्या ज्या नमो शेतकरीचाही लाभ घेत होते आणि आपल्या लाडकी बहीण योजनेचाही लाभ घेत होत्या. म्हणून त्यांना नमो शेतकरीचा लाभ हा हजार रुपयाचा जो आहे तो चालू राहिला आणि लाडकी बहीणचा आपण त्यांना पंधराशेच्या ऐवजी पाचशे, जे आपण जी आर मध्येच नमूद केलेला आहे की तुम्हाला टोटल पंधराशेचा लाभ हा शासनाच्या योजनांमधनं मिळेल, त्याची जी हजार रुपयाच्या वरची जी कॅप असेल ही लाडकी बहीणच्या निधीतनंही सन्मान निधीतनंही भरली जाईल. तो जानेवारीमध्ये उपलब्ध झाला. मधल्या कालावधीमध्ये आम्ही साधारणपणे आठ लाखाचा जो सेवार्थचा आहे त्याच्यापैकी आठ लाखापैकी दोन लाखाचा आम्हाला त्या ठिकाणी उपलब्ध झाला. त्या दोन लाखापैकी दोन ते अडीच हजार हे त्याच्यामध्ये अपात्र आहेत असं निदर्शनास आलं. सहा लाखाचा त्याच्यातला डेटा आणखीन आम्हाला अपेक्षित आहे. आता सव्वीस लाखाचा जो डेटा आम्हाला माहिती व तंत्रज्ञान विभागाकडून प्राप्त झालेला आहे याची स्क्रुटिनी आम्ही विभाग म्हणून करतोय. एक गोष्ट आपण समजून घेतली पाहिजे की आम्ही प्रत्येक विभागाकडे त्यांचा डेटा मागितलेला आहे आणि तो डेटा आमच्याकडे विभागाकडे प्राप्त झाल्यानंतर त्या संदर्भातली स्क्रुटिनी होत असते. म्हणजे आत्ता ज्या माध्यमांकडे चाललंय की चौदा हजार पुरुषांनी लाभ घेतलाय का एकवीस लक्ष अशा महिला आहेत ज्या कुटुंबातले तिसरी महिला आहे आणि योजनेमध्ये दोन महिलांना आपण लाभ देत असतो. ह्या सगळ्या गोष्टींचं त्या ठिकाणी जिल्हाधिकारी असतील किंवा आमची जी ग्राउंड लेवलची यंत्रणा आहे ही त्या संदर्भातलं क्रॉस व्हेरिफिकेशन करणार. क्रॉस व्हेरिफिकेशन केल्यानंतर ह्या सव्वीस लाखामधले जे अप्राप्त अपात्र असतील आणि पात्र असतील ह्याचं व्हेरिफिकेशन होऊन त्या संदर्भातला निर्णय घेतला जाणार. असं नाही की सव्वीस लाखाचा डेटा त्यांनी दिलाय म्हणजे सव्वीसच्या सव्वीस लाख अपात्र आहेत, यातलं पण प्रॉपरली स्क्रुटिनाइज केलं जाणार. आता आम्हाला इन्कम टॅक्स आहे, इन्कम टॅक्सचा आम्ही केंद्राकडनं डेटा मागितलेला आहे, तो ज्या वेळेला डेटा येईल त्यावेळेला त्याचंही आम्ही क्रॉस व्हेरिफिकेशन करणार. ह्या सव्वीस लाखापैकी असेही असतील की जे आम्ही पहिल्या स्क्रुटिनीमध्ये विभागाच्या स्क्रुटिनीच्या वेळेलाच कदाचित ते बाद झालेले असतील. हा त्यांनी संकलित करून जेवढा डेटा त्यांच्याकडे अवेलेबल आहे तो सगळा त्यांनी दिलेला आहे. याच्यातून आमच्या विभागाची जो निगडीत आहे तो ग्राउंड लेवलवर त्या संदर्भातली तपासणी होणार आणि त्या संदर्भातली स्क्रुटिनी झाल्याच्या नंतर आपल्याला तो आकडा येईल की ह्यांनी जो डेटा दिलेला आहे त्याच्यापैकी प्रत्यक्षात पात्र किती आहेत आणि अप्रात अपात्र किती आहेत. आणि आता जो आपल्याला साधारणपणे जो काही चौदा हजार पुरुषांनी लाभ घेतलेला आहे किंवा काय, ह्या संदर्भातली सुद्धा जिथपर्यंत आमच्याकडे ग्राउंड रिपोर्ट येत नाही तिथपर्यंत हे आकडे जे आहेत हे विभाग I T विभागाने आम्हाला दिलेले आहेत. त्या संदर्भातली सविस्तर स्क्रुटिनी झाल्यानंतर निदर्शनास येईल की प्रत्यक्षात हे जे पुरुष आहेत यांनी त्या घरातल्या स्त्रीचं अकाउंट नव्हतं म्हणून त्यांनी त्यांच्या आधार कार्डशी लिंक कदाचित या पुरुषाचं अकाउंट असेल म्हणून त्यांनी ते अकाउंट नमूद केलेलं होतं का वेगळं काही त्याच्यामध्ये आहे. हे ज्या वेळेला स्क्रुटिनी होईल विभागाकडून त्यावेळेला लक्षात येईल. हा मोघम डेटा आहे आणि हा मोघम डेटा आम्हाला I T विभागाकडनं प्राप्त झालेला आहे, माहिती व तंत्रज्ञान विभागाकडनं, कारण त्यांनी प्रत्येक जो डेटा आहे वेगवेगळ्या डिपार्टमेंटचा त्यांच्याकडे जो अवेलेबल आहे तो त्यांनी त्या त्या विभागाला दिलेला आहे आणि त्याच्यातला हा एक भाग आहे.
चुकीच्या पद्धतीने ज्यांनी लाभ घेतलाय त्यांचा परत रिकव्हरी कर, ज्यांनी चुकीच्या पद्धतीने लाभ घेतलाय ते रिकव्हरी करणार का आणि त्याच्यावर कारवाई करणार का ज्यांनी लाभ?
I T विभागाने I T विभागाने जी माहिती दिली आहे, I T विभागाने जी माहिती दिली आहे, किती पुरुष अर्जदार आहेत ताई?
मी आपल्याला मगाशी नमूद केलं की साधारणपणे त्यांनी जी काही चौदा हजार साडे चौदा हजार दिलेला आहे हा मोघम डेटा आहे.
ताई,
याचं क्रॉस व्हेरिफिकेशन झाल्याशिवाय त्या कन्क्लुजनला आपण येऊ शकत नाही की प्रत्यक्षात हे पुरुषांनी भरलेले आहेत का त्या घरातल्या महिलेचं आहे पण तिची अकाउंट नव्हती, तिची बँकमध्ये खातं नव्हतं म्हणून त्यांनी त्यांचं खातं त्याच्यामध्ये नमूद केलेलं आहे का.
पण I T कडून आलेला आकडा चौदा हजार आहे का?
हा साधारणपणे चौदा साडे चौदा हजार जो काही त्यांनी दिलेला आहे ह्या संदर्भामध्ये आम्ही क्रॉस व्हेरिफिकेशन केल्याशिवाय त्या कन्क्लुजनला किंवा त्या तपशिलामध्ये मला किती चौदा हजार पुरुष नक्की पुरुषांनी लाभ घेतलाय का त्या घरातल्या महिलेनी लाभ घेतलाय, फक्त अकाउंट त्या पुरुषाचं दिलेलं होतं, या संदर्भातलं क्रॉस व्हेरिफिकेशन झाल्याशिवाय त्या कन्क्लुजनला आपण येणं हे निश्चितपणाने चुकीचं ठरेल. दुसरा जो आपण त्या संदर्भातलं विचारलं की समजा जे सरकारी नोक काम नोकरी करत असतील किंवा कर्मचारी असतील यांनी जर त्या ठिकाणी लाभ घेतला असेल, गेल्या वेळेला सुद्धा जे सरकारी कर्मचारी आहेत ज्यांनी चुकून लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरलेला होता किंवा लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरल्यानंतर त्यांना सरकारी नोकरी लागलेली होती, अशांचं आपण सरकारी जे चलन असतं त्या माध्यमातून स्टेटची जी ट्रेजरी आहे त्यांनी एक अकाउंट आम्हाला तयार करून दिलेला आहे आणि त्याच्यामध्ये ते जमा करून घेतलेले होते. आता अशाच पद्धतीचा सेवार्थाचा ज्याचा मी उल्लेख केला की दोन लाखापैकी साधारणपणे दोन अडीच हजार असे आहेत ज्यांनी त्याचा लाभ घेतलेला आहे, तर त्यांचं सुद्धा त्या पद्धतीनं रिकव्हरी केली जाणार. पुढे.
तर पहा, लाडक्या बहिणींना मोठी खुशखबर मिळणार आहे. तर आज ऑगस्टचा हप्ता जमा होण्याची घोषणा इथं केली जाणार आहे. तर पहा, आज आहे दोन सप्टेंबर. तर पहा, ऑ-, ऑगस्टचा महिना संपलेला आहे आणि सप्टेंबर महिना इथं सुरू झालेला आहे. पहा, सप्टेंबर महिन्याची आज इथं दोन तारीख इथं आलेली आहे. तरीही लाडक्या बहिणीला ऑगस्ट महिन्याचा जो हप्ता आहे तो अजूनही मिळालेला नाही. तर पहा, एक बातमी समोर आलेली आहे, ती म्हणजे ऑगस्ट महिन्याच्या हप्त्याची आज इथं घोषणा केली जाणार आहे. तर पहा, ही सर्व आपल्या लाडक्या बहिणींसाठी मोठी खुशखबर असणार आहे, एक आनंदाची बातमी इथं म्हणावी लागणार आहे. तर पहा, लाडक्या बहिणींना आज ऑगस्ट हप्त्याची घोषणा होणार का? ऑगस्टचा जो हप्ता आहे तो नेमका कोणत्या तारखेला त्यांच्या खात्यावरती जमा होणार, याबद्दलची सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे पाहणार आहोत.
तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि व्हिडिओला एक लाईक तर नक्कीच करायचा आहे. पहा, लाडक्या बहिणींना खुशखबर मिळणार, तर आज ऑगस्टच्या हप्त्याची घोषणा इथं केली जाणार आहे. पहा, म्हणजे तुम्ही इथं हेडलाईनसुद्धा पाहू शकता की लाडक्या बहिणींना मोठी खुशखबर आज इथं मिळणार आहे आणि ऑगस्टच्या हप्त्याबद्दलची जी घोषणा आहे ती इथं केली जाणार आहे. पहा, लाडकी बहीण योजनेचा ऑगस्ट महिन्याचा जो हप्ता आहे तो कधी मिळणार असा प्रश्न विचारला जात आहे. दरम्यान लवकरच महिलांच्या खात्यात पैसे जमा करण्यात येतील असं सांगण्यात येत आहे. पहा, म्हणजेच लाडक्या बहिणींना हा जो ऑगस्ट महिन्याचा जो लाभ आहे तो आता इथं त्यांच्या खात्यावरती लवकरच त्यांना वितरित केला जाणार आहे. त्यामुळे सर्व पात्र लाडक्या बहिणींच्या मनामध्ये आता इथं आनंदाचं वातावरण इथं पसरलेलं आपल्याला दिसत आहे. पहा, लाडक्या बहिणींना ऑगस्टचा हप्ता कधी मिळणार असा प्रश्न सर्व लाडक्या बहिणीच्या मनामध्ये पडलेला आहे. सप्टेंबर महिना सुरू झालेला आहे. सप्टेंबर महिन्याची आज दोन तारीख इथे येऊन थांबलेली आहे, तरीही लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये अजूनही ऑगस्ट महिन्याचे पैसे आलेले नाहीत. पहा, म्हणजेच ऑगस्ट महिना संपलेला आहे, सप्टेंबर महिन्याची दोन तारीख येऊन थांबलेली असून अजूनही ऑगस्ट महिन्याचाच हप्ता लाडक्या बहिणींना इथं मिळालेला नाही. पहा, ऑगस्ट आणि सप्टेंबरचा हप्ता एकत्र येण्याची शक्यता इथं वर्तवली जात आहे. पहा, म्हणजेच दोन्ही महिन्याचे मिळून लाडक्या बहिणींना तीन हजार रुपये मिळण्याची इथं शक्यता वर्तवली जात आहे. पहा, तुम्हाला काय वाटतं हे तुमचं म्हणणं नक्कीच तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगायचं आहे. सप्टेंबर महिना सुरू झालेला आहे, अजूनही लाडक्या बहिणींच्या खात्यात ऑगस्टचे पैसे जमा झालेले नाहीत. त्यामुळे लाडकी बहीण योजनेत ऑगस्टचे पैसे कधी जमा होणार असा प्रश्न आता लाडक्या बहिणी आपल्या सरकारला विचारत आहेत. दरम्यान लवकरच याबाबत घोषणा होण्याची शक्यता इथं वर्तवली जात आहे. आज किंवा उद्या ऑगस्टच्या हप्त्याची घोषणा होण्याची शक्यता इथं वाटत आहे. पहा, म्हणजेच आज दोन तारीख आहे, तर दोन तारखेला किंवा तीन तारखेला ऑगस्टचा हप्ता कधी मिळणार याबद्दल मोठी घोषणा होणार आहे आणि या घोषणामध्ये स्पष्टपणे सांगितलं जाणार आहे की लाडक्या बहिणींना कोणत्या तारखेपर्यंत ऑगस्ट महिन्याचा जो हप्ता आहे तो इथं मिळून जाणार आहे. तर पहा, सर्व लाडक्या बहिणींसाठी ही मोठी आनंदाची बातमी इथं म्हणावी लागणार आहे. ऑगस्टचा हप्ता लांबणीवर गेलेला आहे, सप्टेंबर महिना सुरू झालेला आहे, तरीही ऑगस्टच्या हप्त्याची घोषणा इथं झालेली दिसत नाही. दरम्यान आता गौरीपूजन निमित्त ऑगस्टच्या हप्त्याची घोषणा होण्याची शक्यता इथं वर्तवली जात आहे. पहा, म्हणजेच गौरीपूजनाच्या दिनानिमित्त ह्या सणाचं औचित्य साधून लवकरच लाडक्या बहिणींना ऑगस्ट महिन्याच्या हप्त्याची घोषणा होण्याची इथं शक्यता वर्तवली जात आहे. दर महिन्यात सणासुदीचा मुहूर्त साधून लाडक्या बहिणींच्या खात्यात हा लाभ इथं जमा केला जात असतो. पहा, म्हणजे लाडक्या बहिणी योजनेचे जे पैसे आहेत ते सणासुदीचं निमित्त साधून, सणाचं मुहूर्त साधून आपलं सरकार लाडक्या बहिणींच्या खात्यावरती हे पैसे वितरित करत असतं. त्यामुळे दोन ते तीन दिवसात पैसे जमा होण्याची शक्यता इथं वर्तवली जात आहे. पहा मित्रांनो, म्हणजेच आज आहे तीन सप्टेंबर, तर येत्या पाच सप्टेंबरपर्यंत नक्कीच लाडक्या बहिणींच्या खात्यावरती हे पैसे इथं वितरित केले जाणार आहेत. तसेच पहा, लाडक्या बहिणींच्या मनामध्ये आता प्रश्न निर्माण झालेला आहे की ऑगस्ट आणि सप्टेंबरचा हप्ता एकत्र येणार का, दोन्ही महिन्याचे मिळून हे तीन हजार रुपये लाडक्या बहिणींना इथं मिळणार का? तर पहा, याबद्दल आपण सविस्तर माहिती पाहणार आहोत. आता सप्टेंबर महिना सुरू झाल्यामुळे दोन महिन्याचे पैसे एकत्र येणार का असा प्रश्न सध्या विचारला जात आहे. ऑगस्टचाही हप्ता सप्टेंबर महिन्यात दिला जाईल, त्यामुळे या दोन्ही हप्त्याचे पैसे एकत्र येणार असल्याची शक्यता इथं वर्तवली जात आहे. मात्र अद्याप याबाबत कोणतीही घोषणा झालेली नाही. मंत्री आदिती तटकरे लवकरच याबाबत घोषणा करण्याची शक्यता इथं वाटत आहे. दोन्ही महिन्याचे पैसे सोबत येतील का नाही याबद्दल अजूनही घोषणा करण्यात आलेली नाही, परंतु आपल्या महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे ह्या आज किंवा उद्या याबद्दलची मोठी घोषणा इथं करणार आहेत. तसेच पहा, सव्वीस लाख महिलांचे अर्ज इथं बाद करण्यात आलेले आहेत. म्हणजे सव्वीस लाख महिला लाडकी बहीण योजनेतून इथं अपात्र करण्यात आलेले आहेत. लाडकी बहीण योजनेतून आतापर्यंत सव्वीस लाख महिलांचे अर्ज बाद करण्यात आलेले आहेत. या महिलांनी निकषाबाहेर जाऊन योजनेचा लाभ घेतलेला आहे. दरम्यान आता घरोघरी जाऊन या महिलांच्या अर्जाची पडताळणी इथं केली जाणार आहे. या अर्जाची पडताळणी पूर्ण झाल्यानंतर ज्या महिला अपात्र ठरतील त्यांना या योजनेतून बाद केलं जाणार आहे. पहा, म्हणजेच आता त्यांची पडताळणी इथं केली जाणार आहे. अंगणवाडी सेविका घरोघरी जाऊन त्यांच्या अर्जाची पडताळणी करणार आहेत. त्या निकषात बसत आहेत का नाहीत याची ती फेर तपासणी इथं करणार आहेत. आणि ज्या महिला इथं या निकषात बसत नाहीत, पडताळणीमध्ये बसत नाहीत, तर त्या नक्कीच या योजनेतून इथं अपात्र ठरविण्यात येणार आहेत. तसेच पहा, लाडक्या बहिणींसाठी मोठी आणि आनंदाची बातमी इथं समोर आलेली आहे. तर पहा, ती बातमी नक्की काय आहे, तर ऑगस्ट महिन्याच्या हप्त्याबाबत एक नवीन अपडेट समोर आलेली आहे. पहा, सर्व लाडक्या बहिणींसाठी ही गुड न्यूज असणार आहे, कारण ऑगस्ट महिन्याचा जो हप्ता आहे त्याबद्दलची ही मोठी बातमी समोर आलेली आहे. पहा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, तर लाडक्या बहिणींचा हा ऑगस्ट महिना संपलेला आहे, परंतु लाडक्या बहिणींच्या खात्यावरती ऑगस्ट महिन्याचा जो लाभ आहे तो अजूनही जमा झालेला नाही. त्यामुळे ऑगस्ट महिन्याचा हप्ता नेमका कधी येणार याकडे सर्व लाडक्या बहिणींचं लक्ष लागलेलं आहे. त्यांच्या नजरा ऑगस्ट महिन्याच्या चौदाव्या हप्त्याकडे इथं लागलेल्या आपल्याला दिसत आहेत. हा महायुती सरकारनं विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस पूर्वी सुरू केलेली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना खूपच लोकप्रिय ठरलेली आहे. तर या योजनेमुळे महायुती सरकारला निवडणुकीत महाविजय मिळाल्याचं बोललं जात आहे. लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत पात्र महिलांना दरमहा पंधराशे रुपये इथं दिले जात असतात. पहा, म्हणजेच ज्या पात्र लाडक्या बहिणी आहेत त्यांना महिन्याला पंधराशे रुपयांची आर्थिक मदत आपल्या सरकारकडून केली जात आहे.
लाडक्या बहिणींना देण्यात येणाऱ्या हप्त्याबाबत आता एक नवीन अपडेट समोर आलेली आहे, ती म्हणजे ऑगस्टच्या चौदाव्या हप्त्याची ही मोठी अपडेट इथं असणार आहे. तर पहा, रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येला लाडक्या बहिणींच्या खात्यात पंधराशे रुपये जमा करण्यात आलेले होतं. तर जुलै महिन्याचा हप्ता सरकारकडून ऑगस्ट महिन्यामध्ये नऊ तारखेला जो रक्षाबंधनाचा जो सण होता, तर त्या रक्षाबंधनाच्या सणादिवशी जुलै महिन्याचा हप्ता इथं जमा करण्यात आलेला होता. लाडक्या बहिणींसाठी ही एक रक्षाबंधनाची मोठी भेट ठरलेली आहे. आपल्या लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी इथं ठरलेली आहे. जुलै महिन्याचा हप्ता मिळाल्यानंतर आता ऑगस्ट महिन्याच्या हप्त्याची लाडक्या बहिणी आतुरतेने वाट पाहत आहेत. मात्र ऑगस्ट महिना संपला तरी हप्ता लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा झालेला दिसत नाही. त्यामुळे ऑगस्ट महिन्याचा हप्ता नेमका कधी मिळणार याकडे सर्व लाडक्या बहिणींच्या नजरा आता लागलेल्या आहेत. पहा, सर्व लाडक्या बहिणी चौदाव्या हप्त्याची आतुरतेने वाट पाहत आहेत, परंतु याबद्दल अजूनही अधिकृत घोषणा करण्यात आलेली नाही. परंतु लवकरच लाडक्या बहिणींच्या खात्यावरती हा ऑगस्ट महिन्याचा जो हप्ता आहे तो इथं जमा केला जाणार असल्याची माहिती इथे समोर येत आहे. पहा, लाडकी बहीण योजनेचे तुम्ही आतापर्यंत एकूण किती हप्ते उचलले ते तुम्ही नक्कीच इथं कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगायचं आहे, जेणेकरून ही माहिती सर्वांपर्यंत पोहोचणार आहे. तर पहा, आपल्या चॅनल जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण अशाच प्रकारची नवनवीन व्हिडिओ, नवनवीन माहिती आपण आपल्या चॅनलवरती दररोज इथं अपलोड करत असतो. तर चला मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.